शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe Agrisol परत एकदा स्वागत करतो. सोळा जून सोळा जूनला ह्या प्लॉटमध्ये मी खाली बसून व्हिडिओ काढला होता. व्हिडिओ बाजूला बघायला मिळेल सोळा जून आणि आज आहे तीस जून. सोळा जून ते तीस जूनच्या दरम्यान किती फरक पडलेला आहे तुम्ही बघू शकता. झाडाची वाढ जवळजवळ खांद्यापर्यंत झाडाची वाढ झालेली आहे आणि फक्त वाढच नाही तर महत्त्वाचं जे आहे फुलांची संख्या तुम्ही बघू शकता. फुलांची संख्या आणि वांगे खालून बुडापासून तर फुला वरपर्यंत फुलांची संख्या आणि फळं तुम्हाला बघायला मिळतील. Agrisolचे पह महत्त्वाचे पहिले तीन product super P, trainer, Rhizomax. पहिलं ड्रिंचिंग झिरो अठ्ठावन्न अठरा सुपर पी ट्रेनर, दुसरं ड्रिंचिंग आणि तिसरं टॉप मिक्स दोन किलो गुळामध्ये भिजवून ठेवलं होतं. कॅनोपी बघू शकता, अतिशय बेस्ट अशी कॅनोपी. आणि फक्त वाढ नाही तर तुम्ही पहा फळं जे आहेत तुम्हाला खाली बुडापासून फळं दिसत दिसतील सगळीकडे. बुळ फळांची पण संख्या खूप वाढली आहे, फुलांची संख्या खूप वाढली आहे. आता यांना आपण दिलं आहे पुष्पके, पुष्पके आणि सोपर सोबत त्याच्या सुपर के, पुष्पके, सुपर के आणि बोरान याचा कालच स्प्रे झालेला आहे. त्याचा चमत्कार आपल्याला तीन दिवसात बघायला मिळेल. तीन दिवसानंतर परत एक व्हिडिओ मी आणेल. तोपर्यंत तुम्ही एकदा तरी जर नवीन लागवड केलेली असेल तर पहिलं ड्रिंचिंग Agrisolचं सुपर पी ट्रेनर रायझोमॅक्स गेलंच पाहिजे. दुसरं ड्रिंचिंग झिरो अठ्ठावन्न अठरा सुपर पी मॅग्नेशियम आणि तिसरं ड्रिंचिंग जे आहे जसे टॉपमिक्स दोन किलो गुळामध्ये भिजवून ठेवा, त्याबरोबर सुपर मायक्रो सॉईल मिक्स करून तुम्ही द्या. रिझल्ट डोळ्याच्या समोर आहे. प्लॉट तुम्ही बघू शकता, अतिशय बेस्ट असा प्लॉट. आणि महत्त्वाचं म्हणजे माल सुरू झालेला आहे. काल चाळीस जाळ्या यांच्या बाजारात गेलेल्या आहेत. सगळ्यांना विनंती, Agrisolचे प्रोडक्ट एकदा वापरूनच बघा, रिझल्ट डोळ्याने दिसतील आणि तुम्हालाही त्याची खात्री पटेल. धन्यवाद.